सकाळ सकाळ कसं काय मंडळी, मजेत ना?
शुभ सकाळ. मजेत. पाऊस पाऊस भरपूर पडतो, भरपूर पाऊस पडतोय, पण मजेत आम्ही.
खूप पाऊस पडतोय आज. आणि आता आम्ही निघालेलो आहोत. ऑलमोस्ट कलरचं काम आता एक हात बाकी आहे, तर काय काय सामान घरामध्ये लागणार आहे ते बघायला निघालेलो आहोत. मग तिकडनं आज आईंच्या सोबत बाजारात जाईल, बघूया. चला निघूया आई.
हो, पावसाचं काय मिळते नाही मिळत काय सांगू शकत नाही.
काय नाही मिळत ते बघूया आता. चला चला चला, हात पकडा माझा, या इकडे या, या छत्रीत या, या या छत्रीत या.
चला. नाही आहे ना आई बघ.
पावसाने केलेला आहे कहर आणि आम्हाला मासे खायची आलेली आहे लहर.
लहर. आज रविवार आहे ना.
रविवार आहे आज, तो संडे है, मासे खाने का दिन है.
ए बाबा, कोंबडी पण बारके बारके येते ग.
हा ना, जरा मोठे पाहिजे होते बोंबील, तर बरे लागले असते.
हा ना. हो बरी आहे. मोठे मोठेच काढा हा. केवढ्याचे येते? शंभर
शंभरचे हा द्या, जास्त का दोनशेचे करा.
नाही, दोनशेचे कर ना. मोठे मोठेच काढा हा.
मस्त मोठे मोठे बोंबील काढा. मला माहिती का किती दिवसापासून बोंबील खायची इच्छा झालेली होती.
किती दिवस म्हणजे नाहीच होते बोंबील.
हो, बोंबीलच नाही.
हा? आता मी माझा रोहनच नसतो ना इथे, तो कोणाला घेऊन येऊ?
दोन तारखेपासून चालू झाले. हे बघा, साफ करून देत आहेत.
मांदेली बिंदेली रोहनची आवडती. रोहन नाही ना मिळत,
आणायला ठाण्याला, रोहन दादा ठाण्याला आहे.
ठाण्याला असतो तो.
मग आईने ते सांगितलं रोहनने की बोंबील आणायला जा आणि मग उद्या येताना घेऊन ये असं.
उद्या म्हटलं त्याला देते कालवण करून बोंबलाचं.
ते आवाज येतात.
काय शंभर शंभर
शंभरचा वाटा, शंभर शंभर.
देऊ? जास्त आहे ते, लहान जास्त.
अरे चांगले आहेत की मोठे मोठे एवढे. कोळंबी पण आहे, हे बघा, मांदेळी आहे, कोळंबी आहे, बोंबील आहे, माकलं आहेत आणि ते काळवट आहेत, म्हणजे पापलेट.
देऊ का? देऊ? माकळ्या पण आहेत बघ, माकळ्या.
हो, माकळ्या पण आहेत.
चपटीचा भाग जरा तळायला काढा हा.
बिचारा एवढ्या पावसा पाण्याच्या बसलेल्या आहेत विकायला. अच्छा हा का, बरे आहेत ना? बरे आहेत का मावशी? जरा भेटून येते सगळ्यांना, जरा साफ करा तोपर्यंत. बरे आहेत का? काय काय तुमच्याकडे? कोळंबी सोलून ठेवलं असा, सोलून ठेवलं असा. पाऊस बघा ना केवढा आहे ना, अख्खं ओलं झालंय. कशा आहेत, बरे आहेत का? आज काय मासे नाही? हो बरी आहे, बरी आहे. मासे नाही का आज? दाढा आहे आणि पापलेट दाढा विचारते आईंना. आणि इथे बघा
आज तुझी काय गप्प
आहे आतमध्ये, कापून नाही ठेवली असं.
असं
हा हे बघा इथे यांच्याकडे पण आहेत पापलेट आहेत, कापरी पापलेट आहे. काय सांगितलं ताई, काय चाललंय?
बरं एक वर्षाने आली रे बापरे बाप.
एका वर्षाने का व्हिडिओ दाखवू का मी मधला? हा एका वर्षाने आले. हा बाजारात आली असेल एका वर्षाने, पण तुम्हाला भेटले आहे.
झालं संपलं तुमचं? नाही ना वाव
काय आहे आज?
झाडा आहे, वाव आहे, फुल आहे.
दाढ आहे, वाव आहे, पापलेट आहे.
नाही इथे मी आली सुरमई आहे.
सुरमई आहे. आई काय घ्यायचंय का? ताडा गाव पापलेट.
सुरमई पण मस्त आहे.
मी तर पोरीला पापलेट आवडते, दुसरं काय खाते का ती? पापलेट दिला तर पोर खाईल तरी ना.
पापलेट दिला तर पोर खाईल तरी ना असं. मग काय घ्यायचं?
पोरां नातवांसाठीच ना आपण हे करतो, बरोबर आहे की नाही?
हो, नातवांच्यासाठी.
आता मी येते.
किती जण मला विचारतात, म्हणजे तू युट्यूब वरती आहे, युट्यूब वरती आहे.
मग बोलायचं ना. मग मी आता स्टार आहे, माझा सेल्फी काढून घेऊन जा.
मी सांगितलं.
हा, बरोबर का नाही?
हो, बरोबर बरोबर.
मग हा, मग
ते दिवशी मी
दुबईला तुझ्या
तिकडची
आलेली ना गेले ते.
बरोबर तू दुबईला येणार आहे.
कधी
नाही नाही, दुबईला येणार आहे माझ्यासोबत.
तुम्ही?
आपण ना दुबईला जाऊ, तुम्ही याल ना तेव्हा आपण ना आपला कोळी लुक करायचा आणि बुर्ज खलिफाला जायचा.
चालेल. हो हो, चालेल ना.
पण त्यांचे कपडे लागतील तुला, असं असं
आता तिकडे डेझर्ट
आम्ही देणार ना.
नसतात ते.
त्या माझ्यासोबत असणार ना.
हा बघ, हा नातू, हा माझा मोठा मुलगा.
फोटो दाखवतात हा मुलगी. हा भारी आहे ना तू.
आता ही ही नातू.
अच्छा, हे नात आहे असं. वा, गोड आहे.
पण मी ताई ताई मस्त दिल खुश.
बघा ना, एवढं पावसा पाण्याचं बसावं लागतंय ना. आपण म्हणतो मासे विकायचे, पावसा पाण्यात इथे एवढं थांबावं लागतंय. काय म्हणताय?
हॅलो,
तेच बोलणं चाललंय. त्या म्हणतात मला पण यायचंय. म्हणलं चला दुबईला.
दुबईला.
म्हणतात दुबईला जायचंय. काय म्हणताय?
एकदा तरी जाऊया आपण.
चला, मी तर सांगते. चला, कुठे जायचं सांगा, तुम्ही ठरवा, मला सांगा का इथे इथे जायचंय. हा मस्त ना? हो हो, नाही छान झालं.
आणि तुमचा लुक करायचा आहे तिला. हा
कोळीनबाई असे सगळे आपण एकत्र जाऊ ना. ही मीडियम द्या, मीडियम मीडियम बरी लागते. आता ताजे यायला लागले ना परत मासे.
आता मग आपल्या इकडचा माल ना.
कोणता आता? आता आपल्याकडचे सातपाटीचे मासे ना. आपल्या इकडच्या माशांना जास्त चव असते. कुठचे?
पोरबंदर, पोरबंदर समुद्रात.
तिकडचे घ्यायचे का दोन महिने?
तुम्ही जाल आणायला?
पोरबंदरचा माल आणायचे दोन महिने असं. पोरबंदरचा माल जातो क्रॉफर्ड मार्केटला, मग तिकडनं हे इथे आणायचे,
तिकडे माल यायचा, मग तिकडनं आम्ही आणायचे,
तिकडनं आणायचे, मग विकायचे. पण आता हे बरं, आता इकडचा सातपाटीचा माल चालू झाला का मग बरं पडतं, ते बरं पडतं नाही.
विकायचे. आपल्या इकडे सगळे झाला, वडराई चालू झालाय. आपले ते आपले ना किती
मग काय तर.
आपल्या इकडे चव जास्त भारी लागते.
काय करू याला?
फ्रायसाठी फ्रायसाठी कट करा. मस्त ताजा आहे मासा एकदम.
ताजा आहे.
किती काही करा, आपला माल तो आपला माल.
हो.
आपला माल तो आपला माल एकदम. बघा ना, पापलेट केवढं ताजं आहे, काय कलर दिसतोय पापलेटचा. हा
आता पण
नाही नाही, दिवस जाता
काय काय नाही नाही,
तिला तिला
कोण
त्याला ते सांभाळताना नाकी आले.
अहो, तेच सांगते मी.
तिला सांभाळतात नाकी आल्या.
खायला नाही बघत, काय नाही बघत, काय सर्व सांभाळायला
कमी हैराण करते हा? नाही नाही,
काहीच करायला नाही बघत, खूप मागे लागावं लागतं.
नुसतं फक्त दूध ना दूध गाईचं,
एकदा ठरवलं झोपायचं नाही तर नाही झोपणार. खायचं जाम कटकट करते, खायला नाही बघत.
नुसतं गाईचं दूध फक्त किती तेवढं ते.
आपण काय बनवून द्यावं तर ते आवडीने खावं ना पोराने. नाही
मच्छी मिळते माझं पण आता पावणे दोन
झालाय काय नाही खात. दुपारी फक्त दोन मिरची खाल्ली तर दुधामध्ये.
हा ना,
काय नाही खात,
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही खात.
काहीच खायला नाही बघत,
पण आपल्याला असं वाटतं ना बारीक पोर काय खात नाही.
बारीक पोरगा असं असं आहे आमचा बाबू.
काय खात नाही, पण तेवढीच मस्ती असते अंगात.
हा
हो, खूप आहे खूप.
तुम्ही काय नाही खाल्लं असेल, उपाशी राहिले असतील ना तरी मस्ती तेवढीच असते.
तरी
चला चला संगीताताई येते.
चला
हा
चला भेटू.
हो हो झालाच असेल.
कळलेलं काही टाकणार ना? हा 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 घरी जाऊन निवडू. आज बोंबीलच खायचे होते सगळ्यांना, म्हणून म्हटलं बोंबीलच घेऊया.
हे पापलेट पण घेतलं
बघितलं पाऊस कसा तो, मच्छी घेत केवढा पाऊस होता तो तो आता थोड थोडा कमी झाला, म्हणजे फक्त भिजवायचंच होतं त्याला.
आता लगेच कमी झाला. नाही, त्याने कालपासून ठरवलंय की ह्या बाहेर निघाल की ह्यांना भिजवायचं आणि मग आपण नॉर्मल व्हायचं, असं ते ठरवलंय पावसाने.
भिजवायचं. हा खरं गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे.
हो
चला आता जायचं का फर्निचरवाल्याकडे?
हा आता फर्निचर वाल्याकडे जाऊया.
चला. हा हे मोठं आहे.
चल. हा हे मोठं वाटते आणि मेन म्हणजे लॉकर आहे तिथे व्यवस्थित.
आतमध्ये बघ.
आईच्या रूम मध्ये
हा मम्मीच्या रूमसाठी बघायचं, साईज चेक करून घेऊ ना, त्याला प्राइस विचारू.
चूज केलं असेल त्याचाच कलर.
पण आता तो शेप नाही आहे ना.
हा ते ते कलर कोणता? हा तो कलर ना. हा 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 ह्याच्यामध्ये दुसरा कलर नाही आहे, लाईट कलर, हेच कलर आहेत, एकही कलर आहे. हे बरं आहे हॉलमध्ये लावायला, खाली
हे बरं आहे, सगळं ठेवता पण येईल.
सगळं ठेवता येईल.
कितने का लुंगा?
क्या साईज है इसका? साईज साडे चार बाय साडेछे. स्क्रीन टच वाली असे काच, ते स्क्रीन टच वाली आहे का?
टच वाले वो वाले
कोणती आहे टचवाली? ती आहे का?
एक दो तीन चार.
अच्छा ही राऊंडवाली आहे. आणि कोणती दाखव चालू करून.
राउंड वाला टच.
अरे बापरे,
तीस
छान वाटतंय
घड्याळ भारी आहे एकदम.
है ना? हा आवडला?
हो एक नंबर.
हा हे घेऊया.
तेच घेऊया. हो मस्त मस्त एकदम भारी आहे.
ओके ठीक आहे, डन.
आणि काय तशी नाचतात जसं काहीतरी त्याच्यात, ते बघ ना, फिरतात फिरतात असं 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 काटे फिरतात, मस्त वाटते.
नाचतायत, काटे फिरतायत सगळे. हा
कॉपरवाला
कुठला?
कोणतं?
पण थीम मस्त फार मोठी.
ते खूप मोठं आहे, ते मोठं होईल ते कसं?
थीम पण तसंच पाहिजे ना.
हा ते कॉपर थीम पाहिजे, ते आपला गोल्डन आहे ना, त्याला थोडंसं मॅच
वरचं तसं आहे म्हणून त्याचं मॅच होईल त्याला.
हा
होऊन जाईल ते. हा ते पण चांगलं आहे. आई हे बघा, हे वाला, हे रिकॉन ब्राऊन कलरचं, पण तुम्हाला ते आवडलंय ना, मग तेच घेऊया.
कुठला आवडले असं नाही, तुला आवडेल का तो बघ ना.
अरे तुमको हे बघा इथे पण आहे काटा काट्यांचं, हे बघा वुडनवाला.
मला काय. हा हे बघ, हे पण आहे, पण त्याला मॅचिंग होईल का भिंतीला?
हा हे भिंती वरती वुडन आहे ना, सेम आहे वुडन.
सेम आहे ते, सेम आहे.
हे बघा हंतरून टाकल्या दोघींनी. तो बाळू आहे.
काम चालू आहे सगळं. आता सामान बेड मधला काढला आणि इथे ठेवलंय. हे बघा बघा बघा, कोणती कोणती लादी फोडतो हा. सगळी क्लिनिंग अजून चालू आहे. आणि आज रात्रीची फ्लाईट आहे थायलंडला जायची. मी अजून बॅग पॅक नाही केले, ओवीला घेऊन जायचं. ओवीचं काही सामान नाही पॅक केलेलं आहे. मला काही सुचत नाही. आणि रोहनच्या फोनवर फोन येत आहे, कधी निघणार आहेस, कधी निघणार आहेस, लवकर मी तुला कळतं का हायवे जाम आहे, कारण की फुल पाऊस येतोय. पण मी काय करू, इथे कामं पण एवढी आहेत, पण ही पण तर आटपायची आहेत ना. काल इतकी जास्त आम्ही तिकडनं आलो पावसातून मच्छी घेऊन, मस्त आईने बनवलेले होते, आता बनवलेत आणि ते आता मी घेऊन चालले. काल मासे आणले ते
आता नाही, आता रोहनला दिले तरी मला म्हणतो काय करायला ते देते, काय करायला, म्हटलं काय करायला नाही.
लेकासाठी करते अजून काय.
बघ ना एवढे
आज सकाळी बैठक होती, जाऊन आली तिकडनं, पण मला जे पोटात दुखते एवढी ऍसिडिटी झाली ना आई भयंकर.
औषध घेतलं.
आता घेतलं ते जेलुसिनचं सिरप येतं ना, ते म्हणे त्याच्याने लवकर बरं वाटेल.
आता काय कर, एक वाजला तिला भूक लागेल, त्यामुळे हा गोळा वगैरे दे.
तिला गाडीमध्ये घेते काहीतरी खायला.
सांगितले सांगेल बघ तुला आता ती.
चला जय सद्गुरू. आई जय सद्गुरू. आ पाय पडू घेऊ तिच्या.
जय सद्गुरु समर्था. तसा घेऊन चालला व्यवस्थित गौरी गणेश.
ओय बापाच्या पाय पड.
तुला काय सांगितलंय बाबू?
सोनू पप्पी दे मम्मा, पप्पी दे बापू, पप्पी दे.
मम्माला पप्पी दे. बाय ग बच्चे.
माझं बाळ ते
हा, देवाला नमस्कार कर.
ऐसा मेरे याद है.
तुझी याद घेऊन चालली असं. बाय भावेश, चला आई bye bye bye, thank you, bye bye.
वाह वाह वाह. ठीक है, बाय. Happy journey madam. घेऊन जा, घेऊन जा.
ठीक आहे, चल बाय.
हो bye bye bye, yes yes bye bye.
चला, bye bye.
दीड वाजलेले आहेत, वन थर्टी टू झालेत आणि आत्ता आम्ही पालघरवरून निघालोय.
आणि ना आणि मी सकाळचे साडेसात वाजता का उठली मला नाही माहित.
मम्माची आठवण आली तिला.
नाही, मी उठली, वॉशरूमला गेली, मग झोपायला गेली, तेव्हा मला बघ बघितलं मम्मा नाहीये. मग बघितलं तर मम्मा तयारी करते बैठकीला.
मी म्हंटल ही कशाला उठली आणि उठून माझ्याकडे आले. म्हटलं काय झालं? काय नाही असंच उठली मी. काय नाही जाऊन झोप. आणि दुसऱ्या सेकंदाला जाऊन बघते मला परत झोपली आहे मस्त गाढ. हा
हा, गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड करणार आहे मी, ते पण आठ वर्षाच्या एजमध्ये तेरा हजार फीट मध्ये स्काय डायव्हिंग.
स्काय डायव्हिंग करणार आहे Ovi. Are you ready?
Yes,
Good, all the best.
अशी जम्प मारणार.
असं बोलायचं जय श्रीराम गणपती बाप्पा मोरया, असं करून उडी मार. ओके, अजिबात घाबरू नको, बिंदास मार उडी, मी आहेच तुझ्या मागून.
गिनीज मला ह- हे कोण बोललंय की डोळे बंद नाही करू शकत?
ए?
असा थोडी रूल आहे.
चाप्टर चाप्टर आहे पोरग.
का रोल
फुल ट्रॅफिक लागलेलं आहे हायवेला. हे बघा फुल हायवेचा ट्रॅफिक जाम आहे. आणि आता जस्ट आम्हाला पार्सल मिळालेलं आहे, जो आपण खाऊ देतो ना थायलंडच्या ट्रिपला जाताना रात्रीचा आपण खाऊ पार्सल देतो, कारण रात्रीचा प्रवास असतो आणि पण सकाळी पोहोचतो डायरेक्ट ब्रेकफास्टला, त्यामुळे हा आम्ही पार्सल खाऊ घेतो. हे बघा त्यामध्ये असतात थेपले, समोसे आणि हा हनीबेलचा केक असतो. अहो कुठे गेला केक? कुठे ठेवला तू सोनू?
ते खाली आहे.
देखो
हा असा हनीबेलचा केक असतो.
उधर देखो.
ओ हे बघा बाबा बाबा बाबा, पाणी तर फुल भरलंय. हाय अलर्ट सांगितलं आज पावसाने, हाय अलर्ट. आणि हाय अलर्ट असून पण आम्हाला निघणं गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही खरं तर निघालो, नाही तर हा प्रवास आम्ही केलाच नसता आजचा. फुल जाम आहे बघा, पाणी बघा केवढं आहे.
हे घे.
आणि माझं बाळ पण मला मदत करतं सगळं पॅकिंग करायला, है ना बाळा?
मी पॅकिंग कर.
हा, थेपले, समोसे आणि काय बेटा, आणि केक, हनीबेलचा केक, असं आम्ही पॅकिंग करून देतो सगळ्या आपल्या गेस्टला.
एक टिश्यू आणि हनीबेल. मम्मा समोसे आणि पराठे टाक टाक म्हणजे थेपले टाकते, मी टिश्यू आणि हनीबेल आणि पॅकिंग करते.
Good good. आता अजिबात आता खरं खरं तर अजिबात वेळ नाही की घरी जाऊन पॅक करायचं. हे नॉर्मली आम्ही पॅकिंग करूनच घेतो, पण पॅकिंग करून देण्यासाठी पण त्यांनाही घाई होती, त्यामुळे तेही पॅक करू शकले नाही. आणि आम्ही आता ऑफिसला पोहोचून पॅक करू शकत नाही, कारण की निघायची घाई असणार आहे. मग म्हटलं आता असं पण गाडी गाडीमध्येच बसलेलो आहोत, तर मग आता पॅक करूनच घेतो ना. मग आता इथे सगळं पॅक करून घेतोय. ओवी माझं बाळ मदत करतंय ना मला. गाडीमध्ये आम्ही पॅकिंग करून करून थकलो, आता अर्धी पॅकिंग करायला इथे आणलेलं आहे. चलो काम करो पटापट, हम काम कर करके थक गए अभी, इसलिए तुमको काम पे लगाया है.
पटापट.
सुधीर, कसा चाललाय तुझा संसार?
व्यवस्थित चाललंय.
आ अरे शुभम, विचारलंस की नाही मित्राला?
विचारलं विचारलं आता त्याकडे पार्टी घ्यायची बाकी आहे ना अजून.
हा, तो काय पार्टी देईल तर आईला तसंच पाठवलं आपलं.
करणार आहे.
हा काय
ट्वेंटी ट्वेंटी नाईनला आहे, रिसेप्शन ठेवलंय.
पेंडिंग आहे पार्टी.
ती मला नको, ती सगळ्यांना देणारी. काय का ते, ते सस्ते में काम मत तू निपटा, तेरे को तो मैं छोड़ने वाली नहीं.
ते कसं आहे?
आता जायची घाई आहे म्हणून. मावशी आणि काका आले आहेत सी ऑफ करायला. बहीण बहीणने बॅग पॅक करण्यामध्ये मदत केलेली आहे, लेट झाली आहे त्याच्यामुळे.
कारण लेट चालली आहे. हा, पॅकिंग केली नाही नाही नात आली आहे म्हणून सी ऑफ करायला आले.
हा, माझ्यासाठी नाही, हा गोड गैरसमज असेल, माझ्यासाठी नाही, नातीसाठी सी ऑफ करायला आलेत.
माझ्या सोना
हा, मोठी आली लाडात. हा,
हे तसं नाही गं.
मोठी लाडात आली. ह्या ग बाई बाई बाई. हा,
चल टाटा, सांभाळून जा. हा, काय मस्ती करू नको.
टाटा. चला चला, गाडी उभी आहे आमची. तुम्ही आम्हाला घ्या की हो कुणीतरी, आम्हाला कोणच नाही घेत बघा कसे आहेत ते.